नमस्कार. आज आपल्याकडे चायना पद्धत आणि एकरी Target 100 क्विंटल हे दोघे प्लॉट पाहायसाठी दादा आले. फरदापूर अजिंठ्याहून दादा आले आपल्याकडे. त्यांनी दोघे प्लॉट पाहिले. हा नंतरचा हा प्लॉट बी बघितला, जा उशिरा लागवड करेल याला पण बघितला. चायना पद्धतमधला आहे हा. आणि आपलं जे टार्गेट आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. आपण हे जे व्हिडिओ काढतोय ना, हे फेमस व्हायसाठी नाही किंवा काही असं दुसरा याच्या मागे काही पैसे कमवायचा हा पण उद्देश नाही आपला. आपल्याला फक्त शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवणे एवढ्यासाठीच आपण व्हिडिओ काढतोय बस, दुसरं काही नाही. आणि पूर्ण ट्रीटमेंट त्याच्यावर आपण सांगू शकतो, कारण प्रत्येक ठिकाणी आपण पोहोचू शकत नाही. आता का मला कर्नाटकमधून एक 22 एकरचा शेतकरी जुळला, त्याने सगळी डिटेल घेतली. आता आपण कर्नाटकपर्यंत पोहोचू शकत नाही, पण व्हिडिओ काढल्यानंतर पोहोचू शकतो. आपलं एकच म्हणणं आहे की सगळ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, दुसरा काही हेतू नाही. आता एका व्हिडिओमध्ये आपण गाणं म्हटलं, त्याच्यामध्ये दोन चार लोकांचे फोन आले की तुम्ही गाणं व्हायला लागून गेले. आता आता काही काही लोक फेमस व्हायसाठी बायका नाचावर आले. आपल्याला तेवढं करणं नाही भाऊ, आपल्याला फक्त उत्पन्न वाढणे, घेणं देणं काहीच नाही. आता दादांचं पाहू आपण. दादा कुठून आले, काय आले, नाव सांगा दादा तुमचं.
मेरा नाम सय्यद फहीम.
हा, तुमचं सांगा.
रामेश्वर नरोटे.
हा, हे फरदापूर अजिंठ्याहून आले. तुम्हाला दोघे तिघे प्लॉट पाहून काय वाटलं बरं?
आम्हाला एकदम चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं समजा, चांगलं वाटलं. आणि तो जो पहिला प्लॉट आहे तो एक Target 100 क्विंटलचा, बरोबर?
हां. हां.
त्याच्यामध्ये कंस पाहिले तुम्ही?
हो, बघितले ना.
बघितले. किती किती कंस आले एका एका झाडाला?
कुठं दोन आहे, कुठे एक आहे.
दोन दोन जण.
कुठे दोन, कुठे एक, कुठे दोन, कुठे एक.
हां.
त्या एकरी Target 100 क्विंटलमध्ये. आणि जो चायना पद्धतमधला जो पाहिला आपण तो?
त्याला दोन दोन आहे.
त्याला सरकट दोन दोन आहे चायना पद्धतमध्ये. हे आपण हा जो प्लॉट उभा आहे ना इथे, आता मध्ये आपण जाऊ शकत नाही, कारण मध्ये गेल्यानंतर आहे ना भलाई तू व्हिडिओ काढत जाय जाय दाखवून दे कसं आहे, नाही तर मग बाहेरूनच कंस आहे, मध्ये काहीच नाही, चारा आहे का ढोरांचा.
हे आहे.
हा बी प्लॉट चांगला आहे, म्हणजे चायना पद्धत मधला आहे हा. प्रत्येकी दोन कंस एका एका झाडाला आले. तुम्ही बी असं त्या ठिकाणी काही करा. आणि हा जो नंतरचा उशिरा लावला आहे ना, हा पण चायनाच आहे, हा पण चायनाच आहे. आणि हे सगळी शेती ना हे SRT वर आहे. हे आभार की भडसावळे दादांनी SRT शेती निर्माण केली आणि भडसावळे दादांचे कोटी कोटी आभार की भडसावळे दादांनी जे SRT पद्धत काढली त्याच्यामुळेच आज हे शक्य झालं की आपण एकरी टार्गेट उत्पन्न ठेवू शकतो, घेऊ शकतो. ही टार्गेट उत्पन्नाची संकल्पना आपण राबवू शकतो. एवढी साधी साधी आणि सोपी गोष्ट आहे. आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही बी अशी चायना पद्धत लावा, योग्य नियोजन करा आणि तुमचं उत्पन्न डबल करा. जे लोक आता आपले मोदी साहेब म्हणत होते की उत्पन्न आपल्याला डबल करायचं आहे, तर म्हणून होणार नाही, ते ते आपल्यालाच करावं लागेल आणि त्याची सगळी पद्धत आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे उत्पन्न डबल करण्यासाठी आता दादा स्वतः आले. आता आमच्या ह्या शेतामध्ये जेवढं आमचं गाव आहे तेवढी लोकसंख्या आमच्या शेतामध्ये येऊन गेली.
का बरं? तर कारण आपल्याला उत्पन्न कुठेतरी वाढवायचं आहे आणि तोच शेतकरी येतो ज्या शेतकऱ्याला काहीतरी करायचं आहे तोच येतो. बाकी फक्त व्हिडिओ पाहून गुपचूप बसले, एकरी 25-30 मध्ये समाधानी आहे, ठेवले आणि ते तसेच राहावे, तुम्ही बी तसेच राहा. पण बाकी शेतकऱ्यांना राहायचं नाही आहे म्हणून ते आज येत आहे, शेतावर पाहत आहे, कुठेतरी त्यांना उन्नती करायची आहे म्हणून तुम्ही करा. एकरी Target 100 क्विंटल उत्पन्न टार्गेट ठेवा, चायना पद्धत लावा, कुठेतरी डेव्हलप व्हा आणि सगळं नियोजन आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. धन्यवाद.